नमस्कार आता आम्ही आसात कुर्चड्याच्या गार्डना भीतर असा आणि हंगर सांगाचं मेन विषय म्हणजे पहिली सध्या जे कामगार लोक का गार्डनाचे जे पळता गार्डन निवळ झाडांचे काम म्हणा एकदम त्यांनी वालोर कारण एक निवळस आसा आणि आन की बरे दिसता हंगर एकदम बसपाक सुद्धा बरं दिसता आणि वारो सांगपाक म्हणजे इतलो बरो येता हंगर आम्ही सदांच ना खंय सुटी पडली वाडली जाल्यार चढ खंय दुसरे आम्ही भोंवपाक दुसरीकडे पूण लागीं आसलेले हितून आमी येवपाक सोदिना पूण पण येयली जाल्यार कळटा की एक बरे वातावरण असा सुंदर वातावरण आसा शवण्यांचा आवाज असा बरो सारको तशेंच हांगा भोंवता असताना जर बारीक भुरग्यांक सुद्धा जर खेळपाक जर हाडली जाल्यार भुरगीं सुद्धा एक हाजो बरो हे घेतले कारण खेळपा भुरग्यांक सुद्दां एकदम बरें आसा हांगसर आणि मेन म्हणजे निवळसाण सदांच आसत जाल्यार खूब खूप बरे आतां आता पळयतात आमी आम्ही बसलेकडे असताना सुद्धा हांगसर एक सावळी पडटा वत तें सुद्धा कळना कारण वारो ते पद्दतीन हांगसर वारो मारता आणि सगळेकडे ग्रीनरी सारकी एकदम बरे मेनटेन केलेले असा खुबशे लोकांक खबर आसून हंगसर लोक येणार कारण बाजारात सुद्धा येऊन रावपाक पडले किती कामा लोक रावपाक पडले जी वेगळे कामात येतात बँकेने म्हणा जी तेन्ना येऊन हंगर बसले जाल्यार एक बरे वातावरण तुमकां मेळपाक शकता आणि मागता तुमचे कडेन जर मात टायम आसा जाल्यार हे गार्डन येऊन बसचे आपल्या भुरग्यांक हाडचे आणि हे गार्डन दाखवचे कारण आसा आणि बरे असा खुबशा दिसान हांव येयल्लो हांगसर बेश्टो वाऱ्याक बसपाक म्हण खूब बरे वातावरण हो आसा म्हणून म्हाका दिसले की हे हायलायट करचे दाखोवचे लोकां खात कशे पद्दतीन हे गार्डन आस ते सो तुमी पयता आवाज तुमचो आमचो आनंदेश सावंतदेसाय कुरतडे